रामकृष्ण हरी. आजपासून पांडुरंगाच्या पालखीला सुरुवात झाली आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देऊन हा व्हिडिओला सुरुवात करते आहे. तर आज तुम्हाला मला काहीतरी सांगायचं आहे की जगात माणुसकी नाही असं आपण बऱ्याच वेळेला म्हणतो की खरंच आणि नाही आहे हे पण तेवढंच खरं आहे. पण काही काही वेळेला आपल्याला परमेश्वर जाणीव करून देत असतो तिचा की नाही, तसा तुम्ही विचार करता ते कधीतरी माणुसकी आहेच हे आपल्याला निदर्शनास येतं. असंच काय काय झालं, एक मी असं मोबाईल स्क्रोल करत असताना एक व्हिडिओ माझ्यासमोर आला आणि ते दाम्पत्य म्हातारा व्यक्ती म्हणजे सिनियर सिटीझन, त्यांचं वय 70च्या पुढे होतं आणि आजीही तशाच त्या म्हाताऱ्या होत्या आणि म्हातारपणातसुद्धा त्यांचं बायकोवर अतोनात प्रेम. त्यांना असं वाटलं की माझ्या बायकोला मी काहीतरी दागिना घेऊन द्यावा आणि त्या दागिना घेण्यासाठी संभाजीनगरचे असे शॉप्स असतात सोनाराचे, तर त्या दुकानात ते जातात. का आपल्याकडे किती पैसे आहेत, काय पैसे आहेत, त्यांना बिचाऱ्यांना गावची लोकं असल्याने काही कळत नसतं. कळत असलं तर ते काय माहिती त्यांना म्हणजे काय वाटलं असेल, कितीला सोनं मिळतं. आजकाल तर सोनं 1 लाखावर गेलं आहे, पण त्या बिचाऱ्याला दाम्पत्याला काय माहिती असेल किंवा नसेल ते माहिती नाही आपल्याला. पण ते दाम्पत्य सोनाराकडे जातं. दोन एक दुकान दिसतात, तोच माणूस असतो, त्यांचीच 2-4 शाखा असतात आणि तिकडे ते त्यांना आधी त्या दुकानात बघतो आणि भाव वगैरे बघून काय माहिती बऱ्याच दुकानं फिरल्यानंतर पुन्हा त्याच दुकानात येतात बाजूच्या, जिकडे तो मालक बसलेला असतो. आणि त्यांना तो तिकडे लोक ज्या सोनाराच्या दुकानात सेल्समन, सेल्सवुमन वगैरे असतात त्यांना ते म्हणतात की मला मणिमंगळसूत्र आणि वाट्या दाखवा. तर ते म्हणाले की आमच्याकडे तशा वाट्या नाही आहेत. वाट्या कशाला म्हणतात? तर ते कितीतरी वेळ गेला त्यांना त्या वाट्या वाट्या करायला. मग ते म्हणाले की त्यांनी काहीतरी दाखवलं की ते ह्याला म्हणतात वाट्या. अच्छा अच्छा. मग त्यांनी ते बघितल्यावरती मालक येतो त्यांच्याशी बोलायला. तर ते मालक विचारतात की काय घ्यायचं आहे तुम्हाला? तेव्हा ते म्हणाले की मला माझ्या बायकोसाठी मणिमंगळसूत्र घ्यायचं आहे आणि वाट्या घ्यायच्या आहेत. मग ते पैसे काढून त्या काउंटरवर ठेवतात, पण ते पैसे नसतातच, ते 10-10 रुपये, 20-20 रुपये आणि काहीतरी चिल्लर असते. त्या मालकाला कळेना की ह्या पैशाचं मी काय करणार, म्हणजे काय ह्यांना उत्तर द्यायचं की ह्याच्यामध्ये काही येत नसतं म्हणून. तो बिचारा असा प्रश्न विचारायला लागला की तुम्ही कुठे राहतात? मग त्यांनी सांगितलं की मी इथेच राहतो संभाजीनगरमध्ये आणि मला 2 मुलं आहेत. तर एक मुलगा काहीतरी असतो की नसतो ते मला एवढं काही मी माहिती नाही आहे, त्याच्याबद्दल मी भाष्य केलेलं बरोबर होणार नाही. पण दुसरा मुलगा माझा खूप दारू पितो आणि खूप आम्हाला त्रास देतो, पण ठीक आहे चाललं आहे, पण तुझ्याचसारखा माझा मुलगा होता असं त्यांना सांगतो. तो मालकसुद्धा खूप भाविक होतो आणि तो आजी आजोबा खूप रडायला लागतात. ते रडायला लागल्यावर त्या मालकाला बिचाऱ्याला काही कळेच ना की कसं ह्यांचं सांत्वन करायचं. ते म्हणत होते की आजोबा रडू नका तुम्ही, आजोबा रडू नका तुम्ही, तुम्हाला काय घ्यायचं आहे. मग ते म्हणाले की मला माझ्या बायकोसाठी मणिमंगळसूत्र आणि वाट्या घ्यायच्या. त्या मालकाला त्यांच्या बायकोवर असलेलं प्रेम बघून त्याला खूप गहिवरून आलं मालकाला. आणि ते मालक म्हणाले की आजोबा बघा तुम्हाला काय काय पाहिजे ते तुम्ही बघा म्हणून. तर त्यांनी त्या मणिमंगळसूत्र आणि वाट्या बघायला सुरुवात केली. कुठलं घेऊ कुठलं नाही घेऊ असं करता करता हे चांगलं आहे म्हणून त्यांनी ते निवडलं आणि त्याचं किंमत करायला लागल्यावरती त्या आजोबांनी पैसे काढले, ते 20-20 रुपये, 10-10 रुपये, काही 100 रुपये आणि कुठे कुठे मागून आणलेले होते की काय केलेलं होतं ते त्यांचं त्यांनाच माहिती, त्याच्याबद्दल आपण फार भाष्य करणं बरोबर नाही. पण एकदम गरीब दाम्पत्य आणि ह्या वयात त्यांना वाटलं की आपल्या बायकोसाठी आपण काहीतरी करावं आणि ते पैसे सगळे काढून देतात. तेव्हा ती बायको म्हणते त्यांची की माझ्याकडे पण काही पाकिटामध्ये थोडेफार पैसे आहेत आणि ते थोडे फार पैसे काढता काढता तिने पण 10-10 रुपये असे काढून ठेवले आणि त्या बटवा होता पूर्वी, त्या बटव्यामध्ये त्यांनी बरीचशी चिल्लर ठेवलेली होती आणि ते चिल्लरसुद्धा काढून काउंटरवर ठेवली. मालकाला तर बिचाऱ्याला काही कळेच नाही. त्यांनी म्हटलं की थांबा बाबा, हे पैसे आहेत ना ते त्यांनी सगळे गोळा केले मालकाने आणि त्या ह्याच्यामध्ये ठेवले परत आणि ते बाबांना त्यांनी परत केले सगळे पैसे आणि म्हणाले बाबा हे पैसे तुम्हाला ठेवा. आणि ते मणिमंगळसूत्र आणि ज्या काही 2 वाट्या घेतलेल्या होत्या त्या त्यांनी त्या ह्याच्यामध्ये पार्सल म्हणजे आपण म्हणतो ना एका पाकिटामध्ये मिळतं किंवा डब्यामध्ये मिळतं तसं त्यांनी ते त्यांना दिलं आणि त्या आजीच्या हातात दिलं आणि त्यांना दिल्याबरोबर ते म्हणाले की तुम्ही हे असंच ठेवा, तुम्ही मला पैसे देऊ नका, तुम्ही पांडुरंगाच्या रूपाला भरपूर आशीर्वाद द्या ह्याच्यामध्ये. आणि ते एवढे भावूक झाले, त्यांना बिचाऱ्यांना नको नको मला हे नको, ते त्यांना कळत होतं की आपल्याला फुकट काही नको आहे, आपण पैसे देऊनच घेऊया. पण तो मालक एवढा माणुसकीवान होता, त्याने त्याच्यामध्ये विठोबा रुक्माई बघितली, त्याने त्याच्यामध्ये आपले आई वडील बघितले आणि त्याने ते त्यांना बक्षीस म्हणून फुकट दिलं. अशी ही माणुसकी आहे बघा, अजून जोपासली जाते. तुम्हाला वाटेल की आता हे एवढा मोठा लाखभर सोनं तोळं झालं आहे आणि ह्याने फुकट कसं दिलं? तर ते लाखभर सोनं तोळा झालेला असो किंवा 1 ग्रॅम सोनाराचं दुकान असू दे, आजकाल कोणी 4 आणेसुद्धा सोडत नाही किंवा 1 रुपयासुद्धा सोडत नाही. आपण बसमध्ये बसलो तर 5 पैसे कमी असो किंवा 1 रुपया कमी असला तरी कंडक्टर म्हणतो आपल्याला, पुढच्या स्टॉपवर तुम्ही उतरा, हां, आता तुमच्याकडे पैसे नाही आहेत तर तुम्हाला तिकीट दिलं जाणार नाही. अशी ही माणुसकी असते, तोच माणूस असं करू शकतो. मग ते महत्त्व त्याला नाही आहे की ते खरं सोन्याचं दुकान होतं किंवा 1 ग्रॅम सोन्याचं दुकान होतं, पण त्या माणसाचं एवढं मोठं मन की त्याने ते फुकट दिलं. आणि असे हे विठोबा रखुमाई त्याच्या दारात आले आणि त्यांना भरपूर आशीर्वाद देऊन गेले की त्या मालकालाही माझा सलाम आहे की अशी माणुसकी जपा आणि कधीतरी तुम्ही तुमच्या तोंडावर किंवा त्यांच्या चेहऱ्यावर हसू येऊन त्यांना किती आनंद झाला असेल आणि आपल्या हाताने त्यांना मंगळसूत्र घालताना आजी आजोबांना त्यांना ते जेव्हा जेव्हा ते मंगळसूत्र वाटीकडे बघतील तेव्हा तेव्हा त्या माणसाची आठवण ठेवतील. म्हणून म्हणते की माणुसकी अजूनही संपलेली नाही, ती आपल्याला कधी ना कधी कोणाच्या ना कोणाच्या रूपात दिसते. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की मला एक लाईक करा आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. मी असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत जाईन. तोपर्यंत रामकृष्ण हरी.